वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर एका रविवारच्या दुपारी नागपूरच्या दिशेने भरधाव वेगाने धावणाऱ्या एका ट्रकने पोलिसांचे लक्ष वेधले. पहिल्या नजरेत सामान्य वाटणाऱ्या या ट्रकच्या हालचाली संशयास्पद होत्या. वाहतूक नियंत्रण कक्षातील तरुण अधिकारी अविनाशला काहीतरी गडबड असल्याची जाणीव झाली. वरिष्ठ इन्स्पेक्टर देशमुख यांनी लगेच ट्रक थांबवण्याचा आदेश दिला. पोलिसांनी चेकपोस्टवर ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ट्रक चालकाने थांबण्याऐवजी वेग वाढवला आणि नाकाबंदीला धडक देऊन तो पुढे पळू लागला. पोलिसांचा संशय आता पक्का झाला होता. देशमुख यांनी तातडीने वायरलेसवर संदेश फिरवला आणि अतिरिक्त कुमक बोलावून जागोजागी नाकाबंदी उभारली. पण ट्रक चालकाने अत्यंत क्रूरपणे आणि निर्ढावलेपणाने वर्धा, हिंगणा आणि बुटीबोरी येथील तीन नाकाबंद्या भेदल्या. अडथळे पार करत तो नागपूरच्या दिशेने, विशेषतः समृद्धी महामार्गाकडे पळत होता. हा थरार एखाद्या फिल्मी सीनसारखा होता. पोलिसांचे सायरन आणि भरधाव वेगाने धावणारा ट्रक. याच दरम्यान अकोल्यावरून नागपूरकडे निघालेले शिवसेनेच्या युवासेनेचे कार्यकर्तेही या पाठलागाचे साक्षीदार झाले आणि त्यांनीही पोलिसांना मदत करत ट्रकचा पाठलाग सुरू केला. रात्रीचे नऊ वाजले होते. समृद्धी महामार्ग सोडून तो ट्रक हिंगणा तालुक्यातील एका निर्जन कच्च्या रस्त्यावर शिरला आणि अचानक थांबला. अंधाराचा फायदा घेऊन ट्रकच्या केबिनमधील तीन लोक क्षणात ट्रक सोडून अंधारात गायब झाले. पोलिसांनी आणि कार्यकर्त्यांनी ट्रकजवळ धाव घेतली. दार उघडताच समोरचे दृश्य पाहून सर्वांच्या अंगावर काटा आला. ट्रकच्या आत एक दोन नव्हे तर पन्नासहून अधिक गायींना दाटीवाटीने कोंबून ठेवले होते. श्वास घ्यायलाही जागा नव्हती. त्यांच्या पायांना दोरीने घट्ट बांधले होते. गायींच्या डोळ्यांत भीती होती. काहींनी आधीच प्राण सोडले होते. त्यांचे मृतदेह इतर गायींच्या शरीराखाली दाबले गेले होते. उर्वरित गायी रक्त, घाम आणि श्वासासाठी तडफडत होत्या. ट्रकच्या आत दुर्गंधी आणि क्रूरतेचा भयानक वास भरला होता. एवढ्या निर्दयतेने एखाद्या जिवंत प्राण्याला कसं कोंबून नेता येईल, हा प्रश्न सर्वांच्या मनात उभा राहिला. गावकऱ्यांना बातमी मिळताच ते घटनास्थळी जमा झाले. अनेकांनी अश्रू ढाळले तर अनेकांनी संतापाने पोलिसांकडे पाहिलं. महाराष्ट्राची भाग्यरेषा मानल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाचा वापर गोतस्करांसाठी होऊ लागलाय का, हा प्रश्न उपस्थित झाला. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ अज्ञात तस्करांविरोधात गुन्हा दाखल केला. जखमी गायींना मदत पुरवून मृत गायींचे अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस अधिकारी अविनाश आणि देशमुख यांनी तातडीने तस्करांचा शोध घेण्यासाठी मोहीम सुरू केली, कारण हा केवळ गुन्हा नव्हता तर समाजातील क्रूरतेचा कळस होता. या घटनेने विदर्भातील गोतस्करीच्या भयावह वास्तवावर प्रकाश टाकला.